Hello friends, good morning. Suvarna's ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आज होता संडे आणि आमच्याकडे होता आज चिकन. आणि या एका ठिकाणी मी चिकनची भाजीसुद्धा करत आहे आणि एका साईडला माझ्या मुलांसाठी पतली खिचडी मी लावलेली आहे मुगाची, कारण लहान मुलांना कसं मुगाची खिचडी वगैरे जी असते ते पौष्टिक असते, त्यामुळे त्या त्यांच्यासाठी सुद्धा मी एका साईडला खिचडी लावलेली आहे आणि एका साईडला आमची चिकनची भाजी तयार होत आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी फ्राय चिकन सध्या मी बनवत आहे. यामध्ये मला अजून पाणी घालायचं आहे. मी पाणीसुद्धा गरम करून मसाला वगैरे छान भाजून झाल्यानंतर यामध्ये पाणीसुद्धा घालून घेणार आहे. आणि आमच्याकडे आठवड्यातून एकदा चिकन बनतेच आणि तेही म्हणजे रविवारी. तर हे पहा, माझ्या मुलाची खिचडीसुद्धा होतच आलेली आहे. ह्या खिचडीमध्ये फक्त मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये सर्व व्हेजिटेबल वगैरे घालतात, परंतु माझ्याकडे सध्या आता अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी या ठिकाणी त्यांची साधी फिकी खिचडी बनवलेली आहे. आणि जेव्हा ते त्यांना मी खायला देणार तेव्हा त्यामध्ये तडकासुद्धा घालून घेणार आहे. तर या ठिकाणी पहा, आज ऊन आहे बाहेर, बऱ्याच दिवस झाला पाऊस सुरू होता, परंतु आता थोडी ऊन पडत आहे. आणि या ठिकाणी माझे स्वच्छ भांडे वगैरे सुद्धा घासून झालेले आहे. आणि संडेला कसं माझे मिस्टर घरी असतात, त्यामुळे मी शिल्लकची कामं करायला घेत असते. तर या ठिकाणी आमचं जेवण वगैरे झालं होतं आणि मग मी या ठिकाणी घेतले होते भांडे घासायला. आणि भांडे कसे भर भरपूर निघतात तरी मी थोडे थोडे भांडे बेसिनमध्ये घासून घेत असते आणि बेसिनसुद्धा या ठिकाणी स्वच्छ घासून घेतलेलं आहे आणि धुवूनसुद्धा घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी बनवलं होतं मस्तपैकी लोणचं. आणि आता जून महिनासुद्धा लागलेला आहे आणि एक दोन पाऊससुद्धा झालेला आहे, तर म्हटलं लोणचं बनवून घ्यावं. तर या ठिकाणी आता मी मस्तपैकी लोणचं बनवलेलं आहे आणि मी हे लोणचं भरणीत भरत होती आणि मी लोणचं एकदम सिंपल पद्धतीने बनवलेलं आहे. त्याचा शॉर्ट्स मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. तर या ठिकाणी माझं लोणचं खूप सुंदर झालं होतं आणि कलरसुद्धा खूप छान आला होता, लाल आणि म मस्तपैकी त्याला खूप तिखटसुद्धा केलेलं आहे मी लोणचं आणि त्यामध्ये एकदम छो थोडासा गूळ टाकलेला आहे. मला गूळ जास्त आवडत नाही, म्हणजे जास्त गूळ लोणचं आवडत नाही, म्हणून मी या ठिकाणी आंबटच लोणचं बनवलेलं आहे. तर या ठिकाणी माझं लोणचं वगैरे भरणीमध्ये मस्त भरून झालं होतं. या ठिकाणी मी हे काचेच्या भरणीतच भरत आहे आणि फक्त हे लोणचं एका किलोचंच केलेलं आहे मी, कारण माझ्या हातचं लोणचं बऱ्याच दिवस टिकत नाही ते, म्हणून मी या ठिकाणी एक किलोचं लोणचं घातलेलं आहे. म्हणजे दिवाळीपर्यंत जरी पुरलं तरी खूप आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, माझं काच ह्या भरणीमध्ये लोणचं टाकून झालेलं आहे. मग माझं लोणचं वगैरे टाकून झालं होतं. मग संध्याकाळ झाली होती आणि मग माझ्या मुलांना आम्ही थोडं बाहेर नेत असतो रोज संध्याकाळी फिरायला. तर या ठिकाणी माझ्या एका मुलाला मी बसवलेलं आहे सायकलमध्ये आणि आता आम्ही जात आहे गेटच्या बाहेर आणि माझे मिस्टर माझ्या सासूबाईलासुद्धा बाहेर नेत आहे. माझ्या सासूबाईला पॅरालिसिस गेलेला आहे आणि ते आता आमच्याकडेच असतात. तर या ठिकाणी आम्ही सर्वजण आता संध्याकाळी थोडा वेळ बाहेर घा जात असतो, अर्धा एक घंटा, म्हणजे कसं सर्वांना फ्रेश वाटते आणि लहान मुलांनासुद्धा बाहेरची सवय लागते. तर या ठिकाणी पहा, हा ओजस आहे आणि आरवला मी सायकलमध्ये बसवलेलं आहे. आणि लहान मुलांना खाली सोडलं की कसं ते मला स्वतःच्या मनाप्रमाणे फिरू द्या असं म्हणतात. या ठिकाणी मस्तपैकी ओजस आणि आरव दोन्हीही दोघेही मस्त खाली फिरतात आणि त्यांना मस्त ते चुचू वाजणारी चप्पलसुद्धा आहे. आणि आमच्याकडे भरपूर लहान लहान मुलं आहेत आजूबाजूला खेळायसाठी, त्यामुळे त्यांना खूप आवडते. आणि लहान मुलांना कसं लहान मुलं असले की खूप छान आवडते खेळायला. तर या ठिकाणी आम्ही जन रोज संध्याकाळी बाहेर येत असतो. तर चला मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.